सध्या एकनाथ शिंदे खूप टेन्शनमध्ये आहे वाटते. तुम्ही त्यांचे फोटो बघा, हसतच नाही. 2022ला शिवसेना फुटली तेव्हा उद्धव ठाकरेंना जो त्रास झाला तोच त्रास आज एकनाथ शिंदे यांना होतोय, कारण भाजपने शिंदेगट फोडायला चालू केले, ज्यामुळे उदय सामंत शिंदे यांची जागा घेऊ शकतायत. एकीकडे भाजप शिंदे यांचा पक्ष पाडतोय, तर दुसरीकडे भाजपचे लोक शिंदे यांच्या कार्यकर्त्यांना चोप देत आहेत. भाजपच्या कार्यकर्त्यांनी शिंदे यांच्या कार्यकर्त्यांना मारलं. अजब आहे. मग होय, कोण बोलणार? गेले कुठे? बापरे. या विश्वासघातकी भाजपच्या कचाट्यातून राज ठाकरे कसे निसटले ते बघा. मित्रांनो नमस्कार. मी नेहमी सांगत असतो, राजकारणाचा एक सुंदर डायलॉग आहे, हम सब रंगमंच की पुतली आहे और हम सब की डोर ऊपर वाले के हाथ में है. कौन कैसे कब उठेगा ये कोई नहीं जानता. आज महाराष्ट्राच्या म्हणा किंवा देशाच्या राजकारणामध्ये असंच चालू आहे. फक्त डायलॉग थोडासा चेंज करावा लागेल की हम सब राजनैतिक कठपुतली आहे और हम सब की डोर भाजपा के हाथ ले, कौन कब कैसे उठेगा ये कोई नहीं जानता. निवडणुकीची रणधुमाळी ग्रामीण भागात सुरू झाली आहे. शहरी भागात ती सुरू होणार की नाही हे आता येणाऱ्या 25 नोव्हेंबरला स्पष्ट होईल. पण असं धरून चला की एक महिना जरी पुढे गेला तरी येणाऱ्या पुढच्या 3-3.5 महिन्यांमध्ये मुंबईसह इतर महानगरपालिकेच्या ज्या मोठ्या निवडणुका आहेत त्या होणार आहेत. मात्र त्याआधीच भाजपने विरोधकांची तर कोंडी केलीच, पण आपल्या पक्षाची देखील आणि आपले जे सहकारी आहेत त्यांना तिकीटं दिली नाही, त्यांना उमेदवारी नाही. मग दिली कोणाला? तर सगळेच फोडाफोडी करून जेवढे घेतले त्यांना दिली. आणि ते करतानाच त्यांनी जवळपास आपला मित्रपक्ष शिवसेनेची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी यांचा गेम जवळपास संपवलाय, म्हणजे खलास. आता जरी भाजप सांगत असली की हे दोन्ही पक्ष आमचे मित्रपक्ष आहेत, तरी येणाऱ्या पालिका निवडणुकीत जर महत्वाच्या पालिका आहेत तिथे भाजप सरस ठरली तर तुम्ही लिहून ठेवा, या दोनपैकी एका तरी पक्षाची विकेट भाजप काढणार, हे 100%. त्यातले त्यात सुदैवाने म्हणा किंवा हुशार म्हणा, राज ठाकरे निघाले. राज ठाकरे भाजपच्या तावडीतून निसटले. त्याला कारण असं होतं की उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांचं जमत नव्हतं 19 वर्षापासून. आणि जेव्हा भाजपने फारकत घेतली ठाकरे गटापासून, शिवसेनेपासून, मग त्यांनी सर्वात पहिली शिवसेना फोडली. ईडी, सीबीआय, IT या सर्वांचा वापर केला. ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले त्या सर्वांना व्याजासहित आपल्या पक्षात न घेता एक वेगळं व्यासपीठ तयार करून दिलं. पक्ष सोडून दिला, शिवसेना सोडून दिला आणि आपल्यासोबत सत्तेत घेतलं. त्यानंतर जेव्हा राज ठाकरेंची संसदन बांधली तर राज ठाकरे यांचं बळ येतं. राज ठाकरेंकडे आमदार नाही, खासदार नाही, नगरसेवक नाही. मात्र तरी देखील भाजपच्या नेत्यांनी, खास करून मग देवेंद्र फडणवीस असू दे, विनोद तावडे असू दे, आशिष शेलार असू दे, यांनी राज ठाकरेंची संसाधन बांधले. त्याला कारण काय होतं?
तर आपण राज ठाकरेंशी संसाधन बांधून द्यायचं आणि टेन्शन द्यायचं उद्धवांना. पण सुरुवातीला राज ठाकरे हे त्यांच्या आधी देखील गेले असे भांडणार नाही, कारण अनेक भेटीघाटी झाल्या, अनेकदा भेटले. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या बाजूने राज ठाकरे उभे राहिले. त्यामुळे राज ठाकरेंच्या भूमिका काही काही बदलत गेल्या. ठीक आहे, राजसाहेब एक चांगला नेतृत्व, चांगलं वक्तृत्व आणि उद्या जर सत्तेत कुठेही आले तर मराठी माणसाला तरी किमान न्याय देऊ शकतील असं हे नेतृत्व आहे. राज ठाकरेंना सुरुवातीलाच कदाचित वाटलं, जावं की नाही, भाजप चांगली आहे, भाजपचा हिंदुत्वाचा मुद्दा आहे, जड आहे, आपण त्यांच्यासोबत गेलो तर आपल्याला काहीतरी फायदा होईल. मात्र गेल्या 1.5 वर्षात त्यांनी जो अभ्यास केला त्यात त्यांच्याही लक्षात आलं की भाजपने आपल्याच मित्रपक्षांची कोंडी केली आहे, आपलेच मित्रपक्ष ते संपवत आहेत. खास करून ज्या मित्रपक्षाने भाजपला उभारी दिली, आपले पक्ष फोडले, आपल्या नेत्यांची गद्दारी केली, असे दोन पक्ष जे भाजपने फोडले आणि वेगळे केले म्हणजे शिंदे आणि अजितदादा, त्यांची जी अवस्था भाजपने केली ती बघितल्यानंतर राज ठाकरेंना वाटलं की आपली पण ही अवस्था होऊ शकते. आपला वापर हिंदुत्वासाठी आणि उद्धव ठाकरेंना विरोध करण्यासाठी, उद्धव ठाकरेंची मदत घेण्यासाठी, मराठी मतांमध्ये विभाजन करण्यासाठी भाजप आपला वापर करणार आणि जेव्हा वेळ येईल तेव्हा आपली गत देखील शिंदे आणि अजितदादांसारखी होऊ शकते. हे जेव्हा राज ठाकरेंच्या लक्षात आलं तेव्हा राज ठाकरेंनी फारकत घेतली आणि त्यांनी हात पकडला उद्धव ठाकरे यांचा, कारण दोघांचे विजन एकच आहे, मराठी माणूस. आणि राज ठाकरेंनाही माहिती आणि उद्धवांनाही माहिती आहे की काही महत्वाची ज्या महानगरपालिका आहे, जसं मुंबई आहे, ठाणे आहे, पुणे आहे, नवी मुंबई आहे, कल्याण डोंबिवली आहे, औरंगाबाद आहे, नाशिक आहे, या ठिकाणी एक मराठी माणसाची मोठी एक मतदारसंख्या आहे आणि तिथे या दोन्ही पक्षांचा प्रभाव आहे. तेव्हा राज ठाकरेंनाही कळलं, उद्धवांनाही कळलं की आपलं एकत्र येण्याचंच भलं आहे. आणि त्यातही राज ठाकरेंच्या हे लक्षात आलं की आपण जर वाहत गेलो भाजपच्या मागे तर उद्या अशी वेळ येईल की आपल्याला देखील तोच त्रास होईल, त्याच अडचणी येतील की आपल्याला तशाच पद्धतीने भाजप संपवण्याचा प्रयत्न करेल. म्हणून राज ठाकरे वेळीच सावध झाले आणि भाजपच्या तावडीतून निसटले. पण आता एकनाथ शिंदे आणि अजितदादांचे पुढचे काय? आज जर तुम्ही स्थिती बघितली तर जिथे जिथे शिंद्यांचं वजन होतं तिथे तिथे त्यांचे पदाधिकारी, त्यांचे कार्यकर्ते फोडण्याचं काम कोणी केलं तर भाजपने केलं. मुख्यमंत्र्यांनी अगदी पंगा घेतले, त्यांनी पार्थ पवार यांचं प्रकरण उपस्थित करायला लावलंय आणि आता त्यांनी अजितदादांना दाबून टाकले. त्यामुळे अजित आता काहीही बोलण्याच्या मनस्थितीत नाही, पंगा घेण्याच्या मनस्थितीत नाही, कारण उद्या जर वेळ आली तर भाजप पार्थ पवार यांच्यावर कारवाई करू शकेल आणि जर ती कारवाई झाली तर अजित पवार यांच्या पक्षाचं अस्तित्व देखील धोक्यात येईल. त्यामुळे आता अजित पवारांनी नमत्ता घेतला आहे. भाजप जे सांगेल ते ऐकण्याच्या मनस्थितीत सध्या अजितदादा आहेत.
उद्या जर भाजपने सांगितलं की नाही तर तुम्ही तुमच्या सर्व पक्ष आमच्याकडे विलीन करा, तरी अजित पवार पुढे मागे बघणार नाही, अशी आजची स्थिती आहे. आणि म्हणूनच जर तुम्ही बघाल तर जिथे जिथे आज निवडणुका चालू आहेत ग्रामीण भागात, तिथे जे विरोधी पक्ष जे माघार घेत आहेत त्यांच्यामध्ये अजितदादांच्या पक्षाचाही समावेश आहे. विरोध कुठेही नाही शिंदेंचे. इथेच आहे. ठाण्यामध्ये शिवसेना कमकुवत करण्याचा प्रयत्न आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये अनेक नगरसेवक, पदाधिकारी हे सगळे भाजपाने आपल्या गळाला लावलेत. नाशिकमध्ये ती स्थिती आहे. जिथे जिथे शिवसेनेचे आमदारांचं, खासदारांचं किंवा नेत्यांचं वर्चस्व आहे तिथे सुरुंग लावण्याचा प्रयत्न हा भाजपने केलेला आहे. फडणवीस शिंदेना पुढे येऊ देत नाही, शिंदेंची कामं होत नाही, शिंदेंच्या मंत्र्यांची कामं होत नाही, शिंदेंच्या आमदारांची कामं होत नाही. आणि या सर्वांमध्ये संशयाचं वातावरण असतानाच भाजपने अशी खेळी खेळली आहे की शिंदेंचे काही आमदार हे आपल्या गळाला लावून ठेवलेत. उद्या जर शिंदे अचानक भेटले किंवा आक्रमक झाले तर त्या 20-25 आमदारांना सोबत घ्यायचं किंवा मग शिंदेना कसं संपवता येईल, शिंदेंचा खेळ कसा खल्लास करता येईल हे पाहायचं, असं एकच उद्दिष्ट सध्या भाजपचं आहे. भाजपला कोणी विरोधी पक्ष नको आणि मित्रपक्षही नकोय. भाजपला फक्त एक हाती सत्ता भाजपची पाहिजे. आणि त्याची सुरुवात जी बिनविरोध म्हणून आता पॅटर्न सुरू झालाय ग्रामीण भागांमध्ये, नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये 4 ठिकाणी बिनविरोध. बिनविरोध म्हणजे काय, तर सगळे नगरसेवक त्यांचे निवडून आलेत, नगर अध्यक्ष त्यांचे आहेत. ज्यांनी ज्यांनी अर्ज केले विरोधी पक्षातील लोकांनी, त्यांनी अचानकपणे ज्या दिवशी अर्ज मागे घ्यायचे त्यांनी सगळ्यांनी अर्ज मागे घेतलेले आहेत. त्यामुळे कदाचित भाजपचे हे मनसुबे असावेत किंवा ही खेळी असावी की त्यांना मित्रपक्ष नको आहेत आणि त्यांना विरोधी काही नको. आणि त्या दृष्टीने महाराष्ट्र भाजपने आपली वाटचाल सुरू केलेली आहे. ही निश्चितपणे धोक्याची घंटा शिंदे आणि अजितदादांसाठी आहे, कारण उद्या वेळ आली तर या दोघांचा गेम, या दोघांचा राजकीय खेळ भाजप खल्लास करेल हे 100%. आणि त्याला सुरुवातही झालीय. फक्त बचावले आहेत ते याच्यातून राज ठाकरे, कारण राज ठाकरेंनी ही भाजपची खेळी ओळखली, शिंदे आणि अजितदादांचे जे हाल झाले ते बघितले आणि ते गप्पपणे निघून निसटले.